हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आहे फ्रायडे. आज करीना बरीच लेट उठली आणि मग मी तिच्यावर चिडली जरा, कारण की नाही आवडत मला लहानपणापासून. आमच्या वडिलांनी आम्हाला कधीच खूप वेळ झोपू दिलं नाही. तर मी तिला डायरेक्ट धमकी दिली, म्हटलं तू जर वेळेवर उठणार असेल तरच पुन्हा माझ्या घरी ये, नाही तर येऊ नको म्हटलं माझ्या घरात, मला अशी दरिद्री नको आहे. आपल्याला नंतर वाईट वाटतं की आपण असं बोललो, परंतु योग्य वेळेस बोलणं, रागवणं पण गरजेचं आहे. आणि माझे वडील, मी आधी पण सांगितलं आहे, एक्स मिलिटरी मॅन होते आणि ते खूप स्ट्रिक्ट होते आणि त्यांना बिलकुल आवडत नव्हतं जास्त वेळ झोपलेलं. 6 नंतर आमच्या घरात कोणीच झोपलेलं नसायचं. तर मी तिच्यावरती चिडले, परंतु आता मी खाली आले, जे सोसायटीमध्ये रेस्टॉरंट आहे, म्हटलं तिथून तिच्यासाठी इडली सांबर घेऊन जाऊ, आवडेल बुवा तिला खायला. पण आता माहीत नाही तिथे आहे की नाही, त्यांचा काही ठराविक वेळ असतो की काय. तर जेवणात तर मी तिला जे बनवलं आहे ते मी तुम्हाला बनवेल, ते मी तुम्हाला दाखवेलच. पण आता मी तिच्यासाठी नाश्त्याला इडली आणि सांबर घ्यायला चालले. बघू आता त्यांच्याकडे अवेलेबल आहे का. तिला सांगितलं नाही, फक्त रागवून खाली निघून आले, कारण की आपण रागवतो तो कारण त्यांना वळण लावलं, शिस्त लावणं हे आपलंच काम असतं. आणि स्कूल असतं तेव्हा हे मुलं उठतातच अर्थात. आता आली इथं तर, पण मला खूप इरिटेट होतं खूप, कोणी जर खूप वेळ जास्त झोपलं तर मला नाही आवडत. मी खूप पहाटे उठतं असं नाही, मी 7ला उठते, पण ती जरा जास्तच झोपली म्हणून तिला चांगली रागवली. आणि आता चालली मी तिच्यासाठी इडली सांबर घ्यायला. इतका वेळ नसतं त्यांच्याकडे, पण लकीली आहे. मग मी म्हटलं पार्सल घेऊन जाण्यापेक्षा करीनालाच खाली बोलवलं, म्हटलं इथंच खाऊन घेऊ. <laughs> आई अशीच असते, 5 मिनिटापूर्वी मी एवढी ओरडली तिच्यावर आणि मग मी तिला आता फोन केला की खाली ये, आपण इथंच ब्रेकफास्ट करू. तर येते येते आता. आम्ही काही आगळं वेगळं असं काही खाणार नाही आहे. इडली सांबर म्हणजे आता साऊथ इंडियन फूड, पण आमच्याकडे एवढी नाही बनत आणि यांची छान असते. मी यांच्या बिर्याणी वगैरे बऱ्याच गोष्टी ट्राय केल्या आहे. तर मी तिला म्हटले ये खाली ब्रेकफास्ट करायला. आता उड्या मारत मारत येईल मस्तपैकी. मी तिला सांगत होते अगं झोप अजून, झोप अजून, पण कशाची, पहाटेच उठून बसली. हो ना बेटा, रोजच झालं ना तुला, रोजच रात्री झोप नाही येत.
नाही, काल आलीच नाही मी. सकाळी 5 पर्यंत काहीतरी टाइमपास केलाय.
हा,
मी तुला मेसेज केला बघ 3 वाजता, गुड नाईट. मी झोपायला ट्राय केला पण मला झोपच नाही येत.
हा हा.
मी इथं मूव तिथं मूव
मी काय सांगितलेलं आहे, झोप येत नसली की देवाचं नाव घ्यायचं.
सगळं ट्राय केलं.
सगळं ट्राय केलं. नाही, नेक्स्ट डे लवकर उठलं ना बरोबर रात्री झोप येईल, नाही का? अर्धा अर्धा दिवस झोपल्यावर मग कसं काय रात्री झोप येईल. आणि तुझी ती वरती फोरहेडवर पोळी झाली का एवढी मोठी?
नाही ना.
हात नको लावू. तू तिला पाठवलं का, व्हॉट्सअप केलं का त्या मुलीला?
हा कर.
ते बघून तिला आयडिया येईल ना हे बनवायला किती वेळ लागेल.
मला भैया एक बोलायचं होतं.
काय?
मी कन्फ्युज आहे, एकच करू का तीन
माझं म्हणणं आहे आत्ता एकच कर. सोसायटीमध्ये रेस्टॉरंट असल्याचा फायदा तुम्ही बघू शकता माझ्या मागे. आता मी कशी मराठीच बोलते म्हणजे कळणार नाही. एक जोडपं बसलेलं आहे, इव्हन इतरही लोक आहेत. तर मग असा एखाद दिवस असतो की माणसाला कुकिंगचा मूड नसतो आणि घराच्या जवळ असलं. माझी जी मैत्रिणी स्वाती, ती तर काल सांगत होती की रोज तिच्या घरी ब्रेकफास्ट इथून जातो बरं का गं स्वाती आणते सांगत होती रोज.
रोज.
ज्या बायकांना कुकिंगचा कंटाळा आहे त्यांना जर अशी संधी मिळाली मग त्यांचं चांगलंच म्हणता ना, सोन्यावरून पिवळं होऊन जातं त्यांच्यासाठी. आणि नाही, आमच्या प्रशांतजींना घरचं जेवण जास्त प्रेफर करतात, त्याच्यामुळे मी नाही कधी, म्हणजे मला जर इच्छा झाली तर मी माझ्या एकटीसाठी ऑर्डर करते, पण त्यांना प्रॉपरली घरचंच जेवण मोस्टली आवडतं. जेव्हा आम्ही सगळे जातो तेव्हा सुद्धा ते भाजी पोळी असंच खाणं पसंत करतात. तर बरेच लोक इथे येऊन ह्या रेस्टॉरंटमध्ये बसून जेवण करतात, जसं की तुम्ही बघू शकता. आत्ताही हे करीना खाणार आहे वडा सांबार, घ्या मॅडम, आणि हे मी खाणार आहे इडली सांबार. आवडली का टेस्ट? छान आहे ना? सांबारची टेस्ट खरंच छान आहे, मस्त.
साऊथ इंडियनमध्ये हेच असतं माझं.
इथला फूड आहे ना, टेस्ट छान आहे. खूप म्हणजे खूप टेस्टी सांबार, खूप टेस्टी, खूप ठीक. मला प्रचंड आवडली टेस्ट. म्हणजे मी आतापर्यंत जेवढंही सांबार खाल्लंय हे सगळ्यात छान होतं, खूप टेस्टी आहे. पण त्यांनी एक चूक केली, त्यांनी सांबार गरम नाही दिला. तर मी आता परत एक ऑर्डर केला आणि गरम द्या सांगितलं. करीनाला पण इतकी टेस्ट आवडली की करीनाने अजून एक सिंगल वडा घेतला. अगं इडली पण ट्राय कर ना एक, छान आहे.
मला इडली नाही आवडत.
बिर्याणी खायची? व्हेज बिर्याणी.
पोट भरलं. आणि मम्मीला वडा सांबर माझा एवढा तिला बघितलं तिने मला की आवडला, मग तर तिने पण ऑर्डर करून घेतला.
म्हणजे आता करीनाचा ब्रेकफास्ट आणि माझं लंच असंच बरोबर झालंय. तर खूप यमी, खूप टेस्टी आहे. नाही खाताना नाही आवडत मला घेतलेलं, चांगलं नाही वाटत.
नाही घे, ठीक आहे खा, तर मग डिलीट करून दे.
हे काय घेऊन आली बॉटल?
स्कॅमर. बदाम मिल्क.
अगं मला नाही पाहिजे होतं ना, किती हेवी झालं. मी 2 प्लेट वडा सांबार खाल्लं.
घे ना मामा. खोटं बोलते, खोटं गाईस. माहिती होतं तिनेच घ्यायला लावलं एक्स्ट्रा.
हो टारडी, चला. असा चाललाय माझा 2024चा डाएट.
20.
या मॅडम आहे तोपर्यंत. नंतर मी
एक सेकंड, मी डाएट फॉलो करते माझं माझं.
हा
मी रोज सकाळी लेमन वॉटर, रोज रात्री ग्रीन टी, रोज 1-2 लिटर पाणी
हा चिअर्स गाईज.
पी ना मग.
कर बंद. आणि ते बघा, मी झूम करून दाखवते. आमच्या सोसायटीमध्ये मध्ये ते मोठं झाड आहे ना, तर खूप सगळ्या लेडीजचा ग्रुप बसून तिथं त्या देवाचं करताय. आता लँग्वेज प्रॉब्लेम नसता तर मी जवळ जाऊन त्यांना विचारलं असतं, पण सगळ्या जणी वाचताय तर डेफिनेटली त्या देवाचंच काहीतरी वाचताय. हे बघा, लांब आहे त्या माझ्यापासून, मी झूम करून तुम्हाला दाखवलं. आणि हे तुम्हाला तर माहितीच आहे, आमची छान छान सोसायटी आणि छान छान सोसायटीत येतात असे पाहुणे.
माझे
ॲक्च्युली मी आधी खूप ठरवलं होतं बरं का की 2000 म्हणजे साल नवीन वर्ष सुरू झाल्यावर मी छान असं हेल्दी लाईफस्टाईल माझं स्टार्ट करेल. पण आता माझी पोरगी 2-4 दिवस आहे, म्हटलं ही आहे तोपर्यंत, कारण प्रशंजींसाठीही आणि माझ्यासाठीही ते करणं गरजेचं आहे. मेन म्हणजे मला जिम, ए तू जिमला नाही जाणार आज?
जाईल ना संध्याकाळी.
करीन आता जाते इथे जिमला. मलाही वर्कआउट लवकरच स्टार्ट करायचं आहे, करेलच मी, I hope so. बघेल आज जमलं तर आजपासूनच जाईल हिच्याबरोबर. चला आता आम्ही चाललो वरती. मला जावंसं सुद्धा वाटत नाही, एवढं छान वातावरण आहे सोसायटीमध्ये. हिला सांगते मी, चल ग म्हटलं आपण एवढी छान सोसायटी, आपण जरा राऊंड मारू. तर नको म्हणते, नको म्हणते. घरात जायचं आणि ते जे आत्ता चालू आहे ना डबडा, त्या डबड्यावर टाइमपास करायचा. तुमचे पण मुलं असेच करता का मला सांगा कमेंट करून. हा तुम्ही. ही बघा माझी मुलगी किती गरीब दिसते, पण ती दिसते गरीब, पण ती गरीब बिरीब काय नाही, अतिशय अतिशय आगाव,
माझ्या आगाव नाही आहे, ठीक आहे, मी खूप ओबिडियंट चाइल्ड आहे.
हा ओबिडियंट चाइल्ड आहे. आणि आता संध्याकाळचे 4 वाजून गेलेले आहे आणि आम्ही दोघींनी हॉटेलमध्ये इडली वडा सांबर वगैरे खाल्ल्यापासून आम्ही इथे बसलेलो आहोत. I think आम्ही कितीला, आपण कितीला आलो असेल खाऊन, 3ला वगैरे.
हम्म.
हा म्हणजे 1 तास होऊन गेला आम्ही बाल्कनीमध्ये बसलेलो आहोत आणि काय करत आहोत, टाइमपास करत आहोत. ॲज ऑलवेज सोशल मीडियावर टाइमपास करत आहोत आम्ही दोघी. परंतु आता मी ना एक माझं लिमिट असतं प्रत्येक गोष्टीचं, इव्हन टाइमपास करायचं सुद्धा. तर आता ते माझं संपलंय, त्याच्यामुळे मी चालले घरामध्ये काहीतरी कामधंदा करते, हो की नाही. आणि आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहे. तुम्ही बाहेरचं वातावरण बघू शकता. 6 वाजता असा अंधार झाला आणि प्रचंड थंडी आहे. 3 ते 6 काहीच काम केलं नाही, काही नाहीच करायला म्हणजे अर्थात. चला आता संध्याकाळ झालीये, आता भांडे वगैरे लावते, कपड्यांच्या घड्या घालते, कपडे ठेवून देते, स्वयंपाकाचं बघते काही, कारण घरामध्ये तर हे माझे घरातले कामं मलाच करावे लागतील ना, इथे कोणी नाही आहे तसं कामं वगैरे करायला. तर म्हटलं चला आता आपण आपले कामं वगैरे करून घेऊ. आणि हे आहे करीनाचं इव्हिनिंग स्नॅक्स.
आपलं आहे ते, तुझ्यासाठी पण केलं मी.
नको खोटं बोलू आवर.
खरंच एवढं मी खाल्लं.
हिने टोस्टला लावलेलं आहे खूप सगळं बटर आणि हा चहा, आणि मला पण हा चहा दिला. थंडी खूप आहे तर मीही हा चहा पिते, पार्लेजी खाते. चहा तर पिलाच मी, परंतु चहा बरोबर 6 पार्लेजी बिस्किट खाल्ले, जे की मला खूप आवडतं. आणि पार्लेजी बिस्किट बरोबर माझ्या खूप सगळ्या आठवणी आहे बरं का गं करीना, तू पण ऐक हा.
माहिती मम्मी मला.
काय
बाबा तुम्हाला 5-5 रुपये द्यायचे.
नाही ग बाई, एवढे 5-5 रुपये नाही. आईला माझ्या ना दुपारची, आत्ताही इव्हन आई माझी 10:30-11ला त्यांचं जेवण होतं, परत ती 2-2:30ला थोडंसं जेवते. दोन्ही वेळेचं मिळून ती 1-1.5 पोळी खात असणार आहे. पण माझ्या आईला असं कधीतरी बिस्किट खाण्याची इच्छा व्हायची, त्यावेळेस काहीतरी 2-2.5 रुपयाला पार्लेजीचा पुडा मिळायचा. I think त्याच्याहीपेक्षा कमी असेल. आणि मग तो आणल्यानंतर आम्ही 6 बहिणी, माझे आई वडील, माझे आजोबा, माझे 2 भाऊ, असं 11 जणांचं कुटुंब आमचं. प्रत्येकाला 2-2 बिस्किटं.
या पॅकेटमध्ये 16 बिस्किट असतात.
आणि त्या 2 बिस्किटमध्ये आम्ही एवढं खुश व्हायचो, पण त्या 2 पार्ले बिस्किटमध्ये जो आनंद होता आम्हाला, बापरे, म्हणजे तो शब्दात नाही सांगू शकत. तर पार्लेजी आणि चहा मला खूप आवडतो. माझ्या आईला खूप आवडायचं, पण ती किती खायची? 2 बिस्किट. 2 बिस्किटच्या वरती बिस्किट नाही खाऊ शकत. प्रतीकच्या वेळेस मी प्रेग्नेंट असताना दिवसातून 2 वेळेस पूर्ण पुडे, पूर्ण एकदा असा पूर्ण पुडा घ्यायचा आणि चहा सकाळी परत संध्याकाळी <laughs> म्हणून प्रचंड जाड झाले होते मी तेव्हा. पण माझं बॅड लक की माझ्याकडे माझे काहीच पिक्चर्स नाही आहे, जे मला नेहमी फील होतं की माझ्याकडे माझ्या हजारो फोटो आहे, पण प्रेग्नन्सीमधले फोटोच नाही आहे, कारण त्यावेळेस काय मोबाईल वगैरे नव्हता. तर चला, चहा बिस्किट खाऊन झालं, मॅडम चहा टोस्ट खाताय. हा बघा किती मोठ्या मोठ्या साईजच्या पपया, ही तर फारच मोठी बापरे. तर प्रशांतजींना कोणीतरी दिल्या या पपया, 4 दिल्या आहे ॲक्च्युली. हे बघा 4 दिल्या आहे. तर मी म्हटलं ही स्वच्छ धुवून कट करून ठेवू, म्हणजे ती रात्री जेवणाच्या नंतर कधीतरी खाल्ली जाईल, कट केलेली राहिली तर. म्हणून मी आता ही कट करून ठेवते.